Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा परत एक मी छान मस्त अशी उपवासाची रेसिपी घेऊन आलेली आहे. नेहमी नेहमी आपण साबुदाणा वरईचे पदार्थ खातो, तर आज बघा मी मस्त अशी खमंग भाजणी आणि भाजणीबरोबर आपण आज रताळ्याचे थालीपीठ करणार आहोत. मस्त असे खुसखुशीत आणि खमंग थालीपीठ, चवीला अप्रतिम आणि एकदम झटपट होतात आणि पचायला पण एकदम हलके, पोटभरचे रताळ्याचे थालीपीठ मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप सुंदर लागतात, दिसायला पण सुंदर, खायला पण एकदम मस्त, चवीला अप्रतिम लागतात ते. तर चला आज आपण ही मस्त अशी छान उपवासाची रेसिपी बघणार आहोत. तर आपण लगेचच सुरुवात करूया. आणि हो, माझ्या चॅनलवर तर तुम्ही फर्स्ट टाईम आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचा हा व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कसं केले आहे ते. चला पटकन तयारी करूया. तर इथे बघा मी उकडून घेतलेले आणि साल काढून घेतलेले तीन रताळे घेतलेले आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये कच्चे पण मग घेतले तरी पण चालतील, फक्त ते तुम्हाला किसून घ्यावे लागतील. तर ह्याला बघा मी तीन सिट्या करून घेतल्या होत्या रताळ्याला आणि ते छान असं आपण मॅश करून घेऊया. पहिला मॅश करून घेतलं आहे बघा. हे थालीपीठ एकदम पटकन होतात. आणि इथे बघा सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, कारण रताळं थोडंसं गोडसर असतं, तर हे थोडंसं चिकट तिखट आणि थोडं रत गोड खूप कॉम्बिनेशन खूप मस्त लागतं, म्हणून मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत. मूठभर शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे घेतलेले आहेत, तुम्ही भाजलेले पण घेऊ शकता. ते आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आणि बघा मी मस्त असं ते मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आणि आता ती सर्व मिक्सरमधली मिक्सरच्या भांड्यामधली पेस्ट आपल्याला त्या रताळ्याच्या किसमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. पेस्ट बघा सर्व घेतलेली आहे. आणि इथे बघा मी आता हे भाजणी करून घेतलेली आहे. एक किलो वरई घेतलेली आहे, पाव किलो साबुदाणा आणि पाव किलो राजगिरा घेतलेला आहे. ते सर्व आपण मंद आचेवर भाजून खरपूस असं मस्त व्यवस्थित भाजून खमंग, आणि त्याच्यामध्ये चार ते पाच चमचे जिरं घेतलेलं आहे, जिरं पण भाजून घेतलेलं आहे. आणि ते थंड करून भाजल्यानंतर थंड करून फॅनखाली मग ते दळून आणलेलं आहे. ही टोटल पूर्ण दीड किलोची मी भाजणी करून आणलेली आहे. आणि आता ह्याच्यामध्ये बघा फक्त हे मी दोन चमचे लाल तिखट टाकत आहे. ह्याच्यामध्ये गरम मसाला नाही आहे, फक्त मिरची पावडर आहे. चवीनुसार मीठ ॲड करूया ह्याच्यामध्ये.
आणि ह्याच्यामध्ये चार चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, भाजलेला शेंगदाण्याचा कूट. त्याचा क्रंचीपणा दाताखाली खूप मस्त येतो म्हणून मी हे घेतलेले आहे. आणि आता इथे बघा मी रताळं घेतलेला आहे उकडून, तर तुम्ही ह्याच्या बदली काकडी पण घेऊ शकता, बटाटा पण घेऊ शकता. खूप मस्त थालीपीठ होतात. तर आता हे सर्व पहिला आपण एकजीव करून घेऊया मिश्रण. काकडी घेतली ना तर तुम्हाला ह्याच्यामध्ये पाणी टाकायला लागत नाही, कारण काकडीमध्ये ऑलरेडी पाणी असतं, त्याला भरपूर पाणी सुटलं जातं. आता हे रताळं आहे म्हणून मी ह्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मग हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा आपण एक वाटी मी भाजणी घेतलेली आहे, ती भाजणी आपण ह्याच्यामध्ये घेणार आहोत. एक वाटीभर बघा भाजणी आपण घेतलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये मी जे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट केली होती मिरची आणि शेंगदाण्याची, तर त्यामध्येच मी पाणी टाकून ते आता पाणी मी ह्याच्यामध्ये यूज करणार आहे. हे बघा, आणि असंच आपण पीठ आता मळून घेऊया, थोडं थोडं पाणी टाकून जसं आपण कणिक भिजवतो ना सेम तसंच भिजवून घ्यायचं आहे पीठ. पीठ बघा थोडं थोडं पाणी टाकून मस्त असं व्यवस्थित आपण मळून घेतलेलं आहे. आणि आता एका साईडला मी तवा पण ठेवलेला आहे, तर आपण लगेचच थालीपीठ करायला घेऊया. हे म थालीपीठचाच मी कपडा घेतलेला आहे, ह्याच्यामध्येच मी स थालीपीठ करते. तर तो बघा चिंब मी असं पूर्ण पाण्याने तो भिजवून घेतलेला आहे थालीपीठाचा कपडा. आणि आता तो पिठामधून एक गोळा घेतलेला आहे, हाताला मी पाण्याचा हात घेतलेला आहे, पाणी लावलेलं आहे हाताला. आणि थालीपीठ नेहमी पाण्याचा हात लावूनच थापलं म्हणजे थापायचे, ते पटापट असे थापले जातात. किंवा तुम्ही तेल पण लावू शकता. मग तेल लावल्याने काय होतं, भरपूर असं तेल हो तेल तेल होतं, म्हणून पाण्याचा हात लावला की थालीपीठ पण पटकन थापले जातात. बघा एकदम व्यवस्थित, बघा किती मस्त असं गोल असं मस्त असं थालीपीठ थापून झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये आपण छोटे छोटे असे गोल करून घेऊया बोटाच्या साहाय्याने. तवा पण गरम झालेला आहे, तर आपण लगेचच तव्यावर आपण थालीपीठ ठेवूया. गरम झालेला तवा पण त्याच्यावर पहिला आपण तेल सोडून घेऊया.
थालीपीठ बघा कपड्यामध्ये आपण थापले ना की ते एकदम इझिली निघाले म्हणजे निघतात असे. प्लास्टिकमध्ये का होतं त्याचे चिपकले जातात. तुम्ही एकतर थालीपीठ थापताना कपड्यावर थापा, नाहीतर मग बटर पेपर असतो त्याच्यावर तुम्ही थापू शकता. आणि थोडं थोडं तेल टाकून आपल्याला खमंग आणि असे खो खुसखुशीत थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. हे थालीपीठ करताना काही वेळ नाही लागत, अगदी पूर्वतयारी न करता अगदी ते दहा मिनिटांमध्ये थालीपीठ तयार होतात. तर आता एक बघा आपण थालीपीठ तव्यावर ठेवलेलं आहे भाजायला आणि दुसरं बघा मी सेम तसंच तुम्हाला थापून दाखवते. बघा बोटांच्या साहाय्याने किती मस्त त्याला थालीपीठाला आकार येतो, छान असं त्याचा गोलाकार तयार होतो, मस्त असं थालीपीठ. बघा छान असं दुसरं पण थालीपीठ मस्त असं थापून झालेलं आहे. आणि तव्यावरचं थालीपीठ बघा एक साईड मस्त असं खरपूस भाजून झालेलं आहे. हे तुम्ही दह्याबरोबर आणि खोब मी आता हे दही आणि चटणी करून ठेवलेली आहे थोडीशी. खोबरं, शेंगदाणे, मिरची, साखर आणि मीठ पाच जिन्नस वापरून उपवासाची चटणी केलेली आहे मस्त अशी छान. तुम्ही हे दह्याबरोबर पण खाऊ शकता, दह्यामध्ये मीठ आणि साखर टाकून ते पण खूप मस्त लागतं. आणि हे चांगले असे कलर याचा छान करून घ्यायचा, खमंग भाजून घ्यायचे, खरपूस भाजायचे, मस्त ते होतात आणि खाताना एकदम असे क्रिस्पी लागतात, खरपूस लागतात, खुसखुशीत लागतात. त्याला कलर बघा किती सुंदर आलेला आहे थालीपीठाला. छान असं आपलं हे थालीपीठ भाजून झालेलं आहे, हे बघा मस्त. आणि जे थालीपीठाचं पीठ आहे ना त्याचं खूप सुंदर असं सुगंध किचनमध्ये सुटलेला आहे. छान असं आहे बघा थालीपीठ मस्त असं. दोन थालीपीठ खाल्लं की अख्खा दिवस काही खाण्याची गरजच नाही आहे, पोटभरीचं आहे आणि हे पचायला पण एकदम हलकं आहे. तर आता बघा जे दुसरं मी तुम्हाला थालीपीठ थापून दाखवलेलं ते आपण तव्यावर घेत आहोत. आणि तसंच पहिलं जे आपण थालीपीठ भाजलेलं आहे ते सेम तसंच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. थोडं थोडं तेल त्याच्यावर टाकून थोडं आपल्याला असं खमंग खरपूस भाजून घ्यायचं आहे थालीपीठ.
थालीपीठ बघा मस्त असे खमंग खुसखुशीत खरपूस असे भाजून झालेले आहेत आणि मी मस्त असे ताटामध्ये सर्व केलेले आहे. ते बघा रताळा उकडलेला रताळा त्याचे मी काप करून घेतलेले आहेत. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे चटणी केलेली आहे आणि दही घेतलेलं आहे. त्याचबरोबर आज केळ्याचा प्रसाद आहे म्हणून केळं घेतलेलं आहे आणि मस्त असं नैवेद्याचं ताट आणि आपलं मस्त उपवासाची थाली तयार झालेली आहे बघा. दिवसाला तुम्ही दोन खाल तर एकदम पोटभरीचं आहे. मस्त असे रताळ्याचे थालीपीठ. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा आणि तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि एकदम पटकन होणारी आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि बघितल्यानंतर लाईक करा. Thank you.